तो हॅलो नमस्कार फ्रेंड, तुम्ही बघू शकता आज मी बाहेर गेले नाना नानी पार्क लातूर. तर खूप छान बघायसारखं आहे इथं. मला खूप मजा येत होती, एन्जॉय करत होते. आणि मुळात हा व्हिडिओ मी माझ्या नवऱ्याला शूट करायला लावला होता.
काय एकच एकच ठिकाणी.
हा माझा दुसरा ब्लॉग आहे. तर बघू शकता मी जात आहे, पब्लिक आहे भरपूर आहे पुढे, बघू शकता तुम्ही. हा माझा नवरा व्हिडिओ बनवतात माझे. बघा पब्लिक भरपूर आहे. तर मित्रांनो मध्ये भरपूर छान बघायसारखं आहे लातूरमध्ये. हा नाना नानी पार्क लातूरमध्ये आहे. तुम्ही लातूरमध्ये असाल तर बघू शकता, तुम्हाला माहितीच असणार कसं आहे काय नाही ते. तर आता हे बघा लेकरं खेळत आहेत, खेळायचं भरपूर आहे मित्रांनो इथे. बघा लेकरं खेळत आहेत, हे बघा बघू शकता. हे बघा, हे बघा लेकरावांचं भरपूर आहे. तर मी फिरून घेतले, बघून घेतले कुठं कसं आहे. छान छान आहे, छान आहे.
शांत बसावं.
तर हे बघू शकता घोडे.